हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल.
हाय, नमस्कार, मी ऋतू.
आम्ही दोघं तुम्हा सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करतोय. तर आजचा दिवस सुरुवात आमची उठल्यापासून झाली. आज एकतर लेट झाला होता उठायला, कारण की रात्री माहीत नाही कसं काय खूपच लेट झाला, सांगूही नाही शकत एवढा लेट टाईम झाला होता आज. आका लवकर उठली होती पण तिने आम्हाला उठवलंच नाही. आणि रात्री कसं बीचला वगैरे गेले ना रविवारचं की सोमवारी जागच येत नाही. रात्री पण लेट होतो, कारण तिकडनं यायचं 8:30 8 वाजतात यायला, तिथून पुढं जेवण खाणं, नंतर किचन वगैरे आवरल्याशिवाय तर झोपू पण नाही शकत. कचरा ठेवा, हे करा, ते करा, तोपर्यंत 11 तर वाजूनच जाते त्या. आणि मग मी ज्यावेळेस झोपते त्यावेळेस तर हे झोपून गेलेले असतात. आणि अक्काला जर आज सकाळ सकाळी कामाला लावलंय, कारण की रुद्र ते कपडे कसे टाकले तू, उचल उचल उचल. व्हिडिओ जर त्या काकीने बघितलं तर आपल्याला म्हणलं आमचे कपडे असे ठेवतात का, उचल उचल उचल. तर बघा रुद्राने कसे टाकलेत कपडे, हे बघा. तर हे सगळे टॉप आज आमच्याकडे फिटिंग किंवा काय काय करायचं आहे, बरंच काय काय करायचं आहे, पण काय फिटिंग करायचं आहे तर आकाचं तर इकडं खोलायचं चाललंय. तर रड रड तर रुसून बसलाय, मी आकाला व्हिडिओमध्ये घेते म्हणून. लय आगाऊपणा वाढलाय. अय चिक्या. तर त्या टॉपचं काय करायचं माहिती आहे, पूर्ण बाह्या आकानं काढलेल्या आहेत, बघू शकता. ह्या लांब बाह्या होत्या, पण आजकाल ना बायकांना खूप फॅशन लागते, स्लीवलेस घालायला सगळ्यात जास्त आवडतं. आणि गरम पण तर तेवढंच होतंय, जेवढी फुलबाई घालेल तेवढं जास्त गरम होतंय. तर तिने त्या दोन्ही बाह्या काढून टाकल्या त्या. आणि इकडे पण हे दोन टॉप आहेत. आ प्यार करते ना बाळा मी तुला. तर सगळ्यात महत्त्वाचं हे मोठं काम आकानं केलंय, म्हणून म्हटलं चला तिचं पण थोडंसं कौतुक झालंच पाहिजे. लय कष्ट करते बिचारी. म्हणाल का मला आंटी म्हणते बरं का ती ना, तर म्हणाल मला किती कामाला लावलंय ह्यांनी सारखं. तर तिला हे खोलायचं आधीच तिला नंबरचा चष्मा आहे. मला तर भीती वाटते अजून डोकं बिकं दुखायचं, कारण काल कसलं डोकं दुखत होतं माझं. तर एका दिवसच दुखणार, बाकी सगळं चालेल पण डोकं दुखायला नको. डोकं म्हणजे लई बेकार होतं डोकं जर दुखत असेल तर. आणि त्यात बिचारीला सकाळ सकाळी हे खोलावं लागलं. आणि अजून त्या ड्रेसच्या आतमधून जे चिटकवलेल्या बाह्या असतात ना, त्या पण बाह्या काढायच्या होत्या. त्यांना बाह्या नको आहेत, सिवलेस पाहिजे. जेवढे ड्रेस आहेत ते सगळे सिवलेस बनवायचे आहेत. किती 5 आहेत ना आता, 5 का 6 टॉप आहेत, तर ते करायचे. चल चला 11 वाजायच्या टायमिंगला सांगितलंय त्यांना फिरायला जायचं आहे बीचला. तर त्या बोलल्या, मगाशी आल्या होत्या, आंघोळ पण नव्हती केली त्यावेळेस एक करून घेतला, कारण लयच अर्जंट पाहिजे होता. त्यांना विश्वास नव्हता की मी थोड्या वेळात देईल, लेट वगैरे होईल. आता टेलरचं म्हणलं की असं जास्त विश्वास लगेच बसत नाही की देईल का नाही, किती वेळ लावेल असं. मग आंघोळ मी म्हणते बरं का, गरम पाणी केलं हिटरला, थांबा 2 मिनटं आधी आंघोळ करू द्या मला. तर त्या बोलल्या एक करून then मग तू निवांत आंघोळ कर. मराठीच आहे, तिकडे फिरायला आल्यात त्या.
त्यामुळं. आणि मग बाकीचं मला 11 वाजेपर्यंत करून द्यायला. आणि मला पण असली ठेवायला नाही आवडत, कारण हे छोटं मोठं सामान आहे, पण ह्याच्यामध्येच खरं तर जास्त परवडतंय बरं का. कारण की एकाचे 15-15, 20-20 रुपये भेटून जातात काय न करता, अगदी छोट्या छोट्या गोष्टींसाठी. ब्लाऊज वगैरे शिवणं ते तर किती वेळ जातो आणि मग त्याच्यामध्ये पैसे असतात, जास्त असतात. पण हे आपलं छोटी मोठी कामं पण लय परवडतात बरं का, जर जास्त असतील तर. आता हे 6 टॉप आहेत, सहा टॉपचं पण चांगलंच परवडेल ना. किती वेळ लागेल? जास्तीत जास्त 15-20 मिनटं लागतील एवढं करायला, एवढा काय वेळ लागणार नाही. तर चला पटपट करून घेते ना, आज लय काम आहे आता आपल्याला, कारण की आमच्या आज काल बीचचे गेलेले कपडे पण जास्त असतात आणि थोडं घर पण आवरायचं, लय घाण झालंय. नाहीतर नाना संध्याकाळी आल्यावर <laughs> म्हणून स्वच्छच वाटत नाही, फ्रेशच वाटत नाही. चला. तर त्यानंतर एक पार्सल आलं होतं. मी काम करत होते तोपर्यंत चालतं. तर सगळ्या बायका महाराष्ट्रातल्या होत्या, म्हणजे इकडं फिरायला आल्यात पाहुण्यांकडे आणि त्या आल्या होत्या. तर त्या खूप गप्पा मारत होत्या आणि तिकडचं कोणी भेटलं की नाही बोलायला पण छान वाटतं. तर बोलता बोलता त्यांचं सगळं काम करून दिलं मी. आणि तिघी चौघी होत्या, त्यामुळे इतका कालवा झाला होता ना घरात, कोण काय बोलत होतं काहीच कळत नव्हतं. पण त्या लगेच मी फिटिंग करून द्यायचे, लगेच त्या ट्राय करायच्या की व्यवस्थित फिटिंगला आहे का. आणि ही फिश टँक मी मागवला होता, हा फिश टँक, पण हा खूप स्मॉल आहे, छोटा आहे, फिशला काही फिरता येत नव्हतं, त्यामुळे मग रिटर्न केला. एक तर यायलाच 8-10 दिवस लागले होते आणि त्यामध्ये सुद्धा छोटी साईज आले. तर आत्ता दुसरं मागवायचं, ते येणार तोपर्यंत आता फिशला किती दिवस झाला आधीच ते पातेल्यात ठेवलेत. तर तसं तर फिशला पातेलातच म्हणजे छान आहे बरं का, मोठं पण आहे, स्पेस पण आणि फिरायला पण जागा आहे. पण पातेलाचा नंतर असा सवाळ सवाळ वास येऊ शकतो किंवा पाणी ठेवून ठेवून आतमधून पातेले खराब होऊ शकतं स्टीलचं, त्यामुळे मग ग्लासच मागवायचा आहे. तर बघू आता, आता आज ऑर्डर करते, आता तो यायला 8-10 दिवस तरी लागतील. आणि आज म्हटलं चला घराची थोडीशी साफसफाई करूया, कारण रोजच करते बरं का, तसं तर हे नाही करत. फरशी पुसा, सगळं साफसफाई करा, झाडू मारा, ह्या गोष्टी तर आपण रोज डेली, माझ्या तर कधी कधी डेली दिवसातून दोन दोनदा होतात. कारण रुद्र आता घरी आहे, त्यामुळे ना इतका खराब करतो ना की सकाळी एकदा पुसावं लागतं, पुन्हा संध्याकाळी एकदा पुसावं लागतं. नाही पुसलं तर इतकं म्हणजे कसं तरी घाण घाण वाटतं. त्यामुळे मग आणि आज तर म्हटलं चला हे कपाट पण थोडं धूळ झाली होती, तर इतकी धूळ येते ना आमच्या घरामध्ये, खूप धूळ येते. कारण आम्ही गॅलरी म्हणजे तो दरवाजा कंटिन्यू उघडा ठेवतो, खूप छान हवा येते, हवेच्या नादाला लागून तो दार उघडं ठेवतो आणि त्यामुळे धूळ पण मग तेवढीच पुरेपूर येते. आत्ताच तर आम्ही हे घेतलं आहे, 1-1.5 महिनाच झाला असेल मी हे स्टँड घेतले, लगेचच त्याला आज मी धुवायला काढलं. आणि रुद्राचा तर आत्ताशी ब्रश चालू आहे, बघा कसा कॅमेराच्या पुढं करतोय तो, त्याचं तर तसंच असतं. तर साफसफाई करतानाच मला त्या टेबलवरतीच हे घावलं होतं केकची बुक. तर बघू शकता इथे मी सगळ्या केक्सचे रेट लिहिलेले आहेत की कोणत्या केकला किती खर्च येतोय, आपण पैसे किती घेतले पाहिजेत. आणि इथं जवळपास सगळ्या प्रकारचे केक आहेत.
त्याचबरोबर इथं नोझल कोणते लागतात, काय सामान लागतं, 1 किलोचा केक बनवाय किती सामान लागतं, 2 किलोचा केक बनवाय किती लागतं, अगदी छोट्यातली छोटी गोष्ट, कोणतं आपण सामान किती रुपयेमध्ये टाकतोय ते सगळं मी इथं जवळपास दाखवलेलं किंवा लिहिलेलं होतं ज्यावेळी सुरुवात केली होती ना त्यावेळी. कारण आपल्याला असल्या छोट्या मोठ्या गोष्टीचं नॉलेज असणं फार गरजेचं असतं बरं का. तुम्ही कोणतंही काम करा, पण आपल्याला ही गोष्ट कितीला विकायची आहे, आपल्याला किती परवडतं आहे, ह्या गोष्टीचा पण आपल्याला थोडासा एक्सपिरियन्स असणं गरजेचं असतं. त्यामुळे मी हे सगळ्या गोष्टी लिहून ठेवल्या होत्या आणि हे सगळं मी गुगलवरून इकडून तिकडून असे शिकले होते आणि तेच मी लिहून ठेवलं होतं. तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करावं, एखाद्याला त्याची थोडीफार जरी हेल्प झाली ना तरी खूप आहे. आणि ह्या सोफा वगैरे पण आज मी सगळं म्हटलं पुसून ओल्या कपड्याने घ्यायचा, कारण या सोफ्यावरती सुद्धा तेवढीच जास्त धूळ येते. तसं तर कंटिन्यू कवर असतो, कवर तर मी बिलकुल काढत नाही. कवर जर काढला तर त्या सोफ्याचं वाटोळ होणार हे नक्की, कारण रुद्राचं ना खायचं प्यायचं त्याचं तसंच असतं, असं अर्धं खाली सांडणार अर्धं खाणार. मग त्यापेक्षा ती स्वतःच्या हाताने त्याला पटकन चारणं ते मला जास्त परवडतं खरं तर. आणि बघा कसा करतो इथं बिलकुल. आणि कामं करता करता मला तर इतकं थकायला होतं ना, म्हणजे खूप एवढा उशीर जातो. सकाळी 11ला सुरुवात केली होती, जवळपास दुपारी 3 वाजल्या होत्या सगळं उरकता उरकता. आणि घेतलंच तर मग सगळं साफसफाई करायची. आणि त्या स्टँडचं एक तुम्हाला सांगते, जे कपाट आपण घेतलं अलमारी प्लॅस्टिकची, ते मी डायरेक्ट बाहेर नेलं गॅलरीमध्ये, पाणी ओतून धुतलेलं आहे, पुसलेलं नाही आहे. डायरेक्ट पाणी ओतून धुतलं तरीही चालतं, कारण की ते ताडपदरीसारखं कपडा आहे, त्यामुळं पाणी ओतायचं आणि मस्त धुवून घ्यायचं. आणि रुद्राचीच तर आमच्या इथं मधी मधीच असतं, तर हे दोघं पण मला छोटी मोठी कामं करू लागत होते. आणि रुद्राला म्हटलं इथं काय मध्ये मध्ये करू नको, जा तुझे टॉयज धु, म्हणून त्यानं इकडे बाहेर त्याच्या गाड्या घोडे सगळं काढलं होतं धुवायला. आणि मी पण मग इकडे कपडे बिपडे धुतले, सगळं घर आवरलं, एकदम चकाचक केलं. तरीसुद्धा संध्याकाळी वाटणार की कधी केलं होतं, केलंच नाही महिना 2 महिनं. तर इतक्या जास्त रुद्र त्या घराचे आमच्या हाल करून ठेवतो. तर एकदम व्यवस्थित मी हे अलमारी पण आवरली, बघा किती छान दिसतंय आणि मस्त आहे बरं का. आपल्या छोट्या मोठ्या किंवा शोच्या वस्तू ठेवण्यासाठी सुद्धा सगळ्यात जास्त बेस्ट आहे. आता आला नंबर किचनचा, तर हे सगळं साफ करता करता 1:30-2 वाजत आले होते. किचनचे पण म्हटलं आता थोडं साफसफाई करूया, भरण्या वगैरे हे त्या गोष्टी सगळं करून ठेवणार आहे. पण म्हटलं थोडं थांबूनच किचनचं करावं, कारण लय थकायला झालं होतं. तोपर्यंत मग रुद्राचे कपडे जे काल आणले होते ते थोडे ट्रायल करूया म्हटलं, कारण घालून तिथं मी दुकानात बघितले नव्हते. तो माणूस म्हणला घरी न्या, दुकानात तिथं घालून बघा, तुम्हाला नाही आवडले तर रिटर्न आणा, असं त्याचं म्हणणं होतं. तिथे इतकी गर्दी होती त्यामुळे. तर हा पहिला शर्ट आहे, त्याला पहिल्यांदा मी असा शर्ट आणि पॅन्ट घेतली. तर ही पॅन्ट मला अशी का घेतली, कारण त्याच्याकडे जीन्स भरपूर आहेत, 4-5 तरी जीन्स असतील आणि सगळ्या एकदम क्वालिटीवाले आहेत. पण त्या जीन्सचं काय होतं आहे ना, उन्हाळा पण आहे आणि जीन्स घालण्यात काढण्यात इतकं म्हणजे ना पोर पण थकून जातं ना, आपल्याला पण लय अवघड जातं. त्यामुळे असे शॉर्ट पॅन्ट खरं तर बरे असतात. आणि हे जर रेट जर तुम्ही बघितले चक्कर यायची वेळ आली होती. आमच्या दोघांची तर त्या दुकानातच भांडणं सुरू होतात की एवढ्या महाग, मी माझं असतं एवढं महाग नाही घ्यायचं आणि त्यांचं असतं महागच घ्यायचं, कारण स्वस्त घेतलं की टिकत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आणि बघू शकता इतके महाग आहेत हे 3-4 कपडे कितीचे असतील ना, सांगितले तर झटकाच येईल, इतके महाग आहेत ते कपडे. असं वाटतंय की लेकराचे कपडे आपल्यापेक्षा डबल टिबल किमती असतात, लेकराचे स्वस्त असायला पाहिजेत, पण इथं उलट आहे, लेकराचे जास्त महाग असतात आणि आपली कपडे स्वस्त असतात. माझा तर मी तुम्हाला आधी सांगितलं की कुठलेही कपडे 500 रुपयाच्या वरचं काही नसतं आणि लेकराचं 500च्या खालचं काहीही नसतं, त्याचं असणार 800, 900, 1000. तर ह्यावेळी 800 850पर्यंत तरी पडलं आहे. मागच्या वेळी जे टी शर्ट घेतले होते ते हजार हजार रुपयेवाले होते. असं वाटतं की शॉपिंग करतोय का काय करतोय. आणि गावाकडच्यांना वाटतं की दोन दोन लेकरं होऊन द्यावं, अजून एकान दुसरं होऊन द्यावं. होऊन द्यायला तर तसं काही नाही, आपलं पण असं असतं, पण थोडंसं ना व्यवस्थित लक्ष द्यावं लागतं. माझं तर कसं आहे ना, दुसऱ्या बाळाचा विचार जरी मनात आला तरी मला पहिल्यांदा ह्या सगळ्या गोष्टींचा विचार येतो की होईल का, सगळं मॅनेज होईल का, आपण आपल्या लेकराला ते सगळं देऊ शकेल का, असं म्हणजे लगेचच विचार होतो. कारण आपण जी गरिबी सोसली किंवा अनुभवली ती तर लेकराला नको असंच मनापासून वाटतंय. तर बघू आता जे पुढं होईल ते होईल, पण बोलणं खूप सोपं असतं. हे जे सगळेजण बोलतात का नाही होऊ दे होऊ दे, ती लोकांना सांभाळायला तर नक्कीच येत नसतात, सगळं आपल्याला करावं लागतं. आणि एक एक रुपयाचा आपण हिशेब करतो किती, म्हणजे ना असं वाटतं की यार किती किती कमावतोय आणि हे जातंय कुठं असं वाटत राहतं. कारण महागाई तर इतकी वाढली ना, आणि मग द्यायचं ना तर चांगलंच आयुष्य द्यायचं, उगाचच गरिबीतला जगणं त्याला मला द्यायचंच नाही आहे असं माझं मत आहे, पर्सनली मत आहे. तर तुमचं कसं ह्यावरती मत आहे ना मला कमेंट करून सांगा. तर आमचं असं काही नाही की दोन लेकरं नाही की एक लेकरू, ते आमची पुढं पुढं ठरवणार आहे दोघांच्या मर्जीने, पण त्यासाठी अजून टाईम आहे. पण मला असं वाटतं पर्सनली की आपल्या परिस्थिती बघून आपण हे करावं, कारण अजून माझी खूप स्वप्न आहेत की स्वतःचं घर असावं, शहरामध्ये काहीतरी इन्व्हेस्ट असावं, प्रॉपर्टी असावी छोटी मोठी तरी. गावाकडे तर आहे, गावाकडच्याचं काही विषय नाही आहे. तुम्ही बघितलं आमचं घर किती छोटं घर आहे, त्यामध्ये तिघं भाऊ भाऊ, सासू सासरे आमचे सगळेजण, इतकं म्हणजे ना त्याच्यामध्ये हे होतं एवढंसं छोट्या घरात घर पण तर मोठं पाहिजे. ह्या छोट्या मोठ्या गोष्टी नाही आहेत. आणि मग लेकरांचंच कसं, त्यांना कसं देणार आपण चांगलं आयुष्य, असं मला तर वाटतं. आणि आत्ता सध्याला तर फक्त एका लेकराचा खर्च आम्हाला इतका जास्त वाटतो ना, असं वाटतं की बापरे किती खर्च आहे लेकरांचा, त्यांचं खायचं प्यायचं सगळं आलं त्याच्यामध्ये. आणि लगेच आपल्याला पण वाटतं बरं का, दोन जरी झाली तर होतं मॅनेज, त्यात काय एवढं हे नाही आहे, होतं मॅनेज तर सगळंच होतं. पण आपली चिडचिड, कॉम्प्रोमाइज, मेन हा कॉम्प्रोमाइज शब्द ना खूप स्ट्रगल देतो बरं का आयुष्यामध्ये, खूप कॉम्प्रोमाइज करावं लागतं. गरिबी म्हणजे मी असं म्हणणार ना आमची पण काय एवढी पण जास्त गरीब आहे, चांगलं आमचं आहे, पण इतकं पण काय चांगलं नाही आहे. तुम्हाला सर सगळं माहीतच आहे, आता तुम्ही सगळे व्हिडिओ बघताय त्यामुळे तुम्हाला सगळंच माहीत आहे की कसं काय आहे ते.
तर आता तर आम्हाला ह्या रूमचा रेंट वाढवणार आहे जो रूम ओनर आहे तो. तर धक्काच बसला आहे की कसं करावं. आता आमच्या दोघांचं चाललं रूम चेंज करावी, कारण रेंट वाढला की मग बिलकुल परवडत नाही. सेविंगची नावाची तर गोष्टच राहत नाही आणि जरी राहिली तरी मग ते रेंट वगैरे इतका रेंट देणं पण परवडत नाही, असं होतं आहे मग ते. तर जाऊ द्या, जे आपल्या नशिबी आलेलं असतं ते भोगावंच लागतं. तर संध्याकाळी मी आकाची मस्त हेअरस्टाईल करून दिली तिला, रील्स फोटो काढायचे होता. तर सगळ्यांनाच खूप हौस असते बरं का लग्नाच्या आधी आपल्या आईंची बहिणींच्या साड्या नेसायच्या, मस्त रील वगैरे बनवायचे, फोटो काढायचे. तर हिचे पण मी थोडेफार काढले आणि त्यानंतर मी जे रात्री सामान आणलं होतं ते दाखवते. तर माझ्या जाऊबाईंसाठी आणि माझ्या आईला मला 2-3 ब्लाऊज शिवून द्यायचे होते, तर मी त्यासाठी कपडे आणले. तर हे कपडे इथे इतके महाग भेटतात का नाही साधे कॉटनचे, आपल्या इकडे 40ला किंवा 50ला भेटतो, इथे 60-70 असे पैसे घेतात. आणि 50ला जरी भेटला तरी क्वालिटी थोडी डाऊनच असते मला असं वाटतंय. आणि मग हे सगळं सामान आणलं आहे, कारण की आता अक्का जाणार आहेत आणि तिच्याकडे मी हे सगळं शिवून देणार आहे त्यांच्यासाठी. तर हा होता आजचा छोटासा ब्लॉग. जर कमी जास्त मी काही बोलले असेल तर मला कमेंट करून समजावून सांगा, कारण की ना प्रत्येकाचे आपले आपले विचार असतात आणि माझे जसे आहेत मी तसे तुमच्यासोबत मांडण्याचा प्रयत्न करते आणि माझे खरेखुरे विचार आहेत, मी घरच्यांसमोर पण असंच बोलते. तर आजचा ब्लॉग इथंच थांबवते. कसा वाटला कमेंट करून सांगा, आवडल्यास लाईक करा. Bye bye.